एडिटर का?
जयशंकर मित्रांनो, आत्ताच आपल्याला जस्ट कॉल आलेला आहे हॉटेल भाग्यश्रीचे मालक, त्यांचं जे दुसरं हॉटेल आहे हॉटेल साई, त्या हॉटेलच्या पाठीमागे साप दिसलेला आहे म्हणून. खूप दिवस झाला आपण व्हिडिओ बनवलेले नव्हते. थोडंसं मी स्वतःच आजारी असल्यामुळे आपल्याला व्हिडिओ बनवता आला नाही. त्यानंतर परत ऍक्सिडेंट झाला माझा, त्यामुळे आपण कसलंच व्हिडिओ केलेला नाही, काहीच केलेलं नाहीये. काय गेली
काय माझी बाबा हो पाडलं बघा डबा पाडलं.
सोड ना डायरेक्ट खाली. इकडे घे, पटांगणात घे.
दहा मिनिटात साप आहे,
काय काय काय
दहा मिनिट आहे, दहा मिनिट.
अरे मोठी आहे की मजबूत आहे की?
हा मोठमोठी आहे.
अरे अडकून बसली वाटतं रे, तिला निघाय नाही.
चालतंय काहीतरी
मध्ये गेली कशी पण. तुम्हाला कसं काय आलं ह्याच्यात आहे मग?
अर्धी अर्धी बाहेर होती ना, अर्धी आपण चालली होती, डबा हातात होता.
येईल रे, थांब थांब, येते येते तिथे थांब.
हे त्या दिवशी जय बाबा.
त्या दिवशीच आहे काही
हा
हा इकडं घुसली माझ्या टांगडीत.
डबा कातरायचा
हाय का राहिला काय?
कातरा ना हो काय डबा कातरा तर दहा मिनिट दहा मिनिट
कट करायला काय आहे का?
म्हणला की बरं
लागायले का तिला?
निघाल निघाला निघाल. हो दहा मिनिट
दहा मिनिट आहे, दहा मिनिट आहे, दहा मिनिट आहे.
आई जवळ एवढी तुम्ही खाल्लंय रे काय? हा नाही
खाल्लंय काहीतरी. जोड्या मेकीचे जोड्यात देते त्या.
घ्या पलीकडे घ्या. पोत बित काय काय तर मला
चांगला आणा.
घालून न्यायला तिथं पलीकडे होती बघ.
वा तुला वाचून आता आम्हाला हे करा.
ठीक आहे, लय मोठी त्यात पुरी बघ समोर.
बरणी तेवढी मोठी बरणी आहे का?
बरं नाही ना. ठीक आहे, ठीक आहे.
खाल्लेलं आहे का काहीतरी?
खाल्ले काय पाहिजे?
गिळलंय.
काहीतरी खाल्ले.
चांगला दे बाया बरं का, फक्त वेज नसून ये.
ही काय गोड कटलं जाय बघा.
बरोबर.
थांबा जरा पाच मिनिटं भरणार जातो.
हो.
तिथल्या मालकाला बघायचं.
कोणत्या
जागा मालक
व्हिडिओ दाखवा परत, व्हिडिओ व्हिडिओ.
येत आहे. हॅलो, धरली मालक. हा हा, मोठे आहे.
शांत आहे रे, एवढी अग्रेसिव्ह नाही.
धर, धर. व्हिडिओ बघतात.
बांधायला नाही कुठं काय.